Audio Jungle. Audio Jungle.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
माझा कुंकू माझा कुंकू पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तानची
माझा देश, माझा देश. मुर्दाबाद, मुर्दाबाद. माझा देश, माझा देश.
माझा कुंकू, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार.
हाय हाय, हाय हाय, हाय हाय.
पहलगाम हल्ल्याचा पहलगाम हल्ल्याचा पहलगाम हल्ल्याचा.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
आशिया कप दोन हजार पंचवीस मधील भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा उत्साह जगभरात असला तरी महाराष्ट्रात संतापाचा ज्वालामुखी फुटला आहे. पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानचा हात उघड झाल्याने संपूर्ण देशभरातून संतापाची लाट उसळली असून अशा रक्तरंजित पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तानशी क्रिकेट खेळणे हा शहीदांच्या बलिदानाचा अपमान असल्याचा ठाम सूर उमटू लागला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने माझं कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलनाचा जाज्वल्य हुंकार देत पाकिस्तान विरोधी एल्गार पुकारला आहे. अलिबाग येथे या आंदोलनाला महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. महिला आघाडीच्या महिला अग्रभागी उभ्या राहून भाजप कार्यालयासमोर कडकडीत निदर्शने केली. यावेळी रायगड महिला संघटिका शिल्पा खरत, उपजिल्हा संघटिका दर्शना पाटील, विधानसभा तालुका संघटिका तनुजा पेरेकर, मुरुड तालुका संघटिका राजश्री मिसाळ, अलिबाग उपतालुका संघटिका लीना घरत, अलिबाग शहर संघटिका राखी खरवले, चौल ग्रामपंचायत माजी सरपंच रुपाली म्हात्रे, मुरुड विभाग प्रमुख मनाली पाटील, ग्रामपंचायत सदस्य जागृती पिटकूर, संचिता भोईर आणि अलिबाग उपशहर प्रमुख सलोनी गिरी या सर्वजणींचा अग्रणी सहभाग होता. रायगड जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिकांनी अलिबाग येथील मध्यवर्ती कार्यालयातून भव्य मोर्चा काढला आणि थेट भाजप कार्यालयासमोर भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, माझं कुंकू माझा देश अशा प्रखर घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. आंदोलनाच्या ठिकाणी संतापाची लाट ओसंडून वाहत होती. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ठामपणे सांगितले की पाकिस्तान सतत भारतविरुद्ध दहशतवादी कारवाया करतो. अशा देशाशी क्रिकेट खेळणे हा शहीदांच्या रक्ताचा अपमान आहे. जोपर्यंत पाकिस्तान दहशतवादाला पाठिंबा देणं थांबवत नाही तोपर्यंत भारतीय संघाने पाकिस्तानशी सामना खेळू नये. केंद्र सरकारने या संदर्भात ठोस भूमिका घेत देशाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न मानून निर्णायक पावले उचलली पाहिजेत. आज राज्यभर पेटलेलं माझं कुंकू माझा देश आंदोलन हा केवळ क्रिकेट सामन्याला विरोध नसून शहीदांच्या बलिदानाचा सन्मान राखण्यासाठी केलेला ज्वाजल्य हुंकार आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबागेत शिवसैनिकांचा लढाऊ उत्साह पाहून पाकिस्तान विरोधी भूमिकेचा ठाम संदेश देशभर पोहोचल्याचे स्पष्ट झालं आहे.
आजचं आंदोलन ह्याच्यासाठीच आहे की आज पाकिस्तानने पहलगाम हल्ला जो केला, जिथं गेलेले आपल्या भारतीय नागरिक होते, टुरिस्ट होते, ह्या नागरिकांना ते विचारून विचारून मारले की तुम्ही हिंदू की मुसलमान. आणि आमच्या गेल्या या देशाच्या आया बहिणी होत्या, आज त्यांच्या महिलांना न मारता त्यांच्या कुंकू त्यांचं उजाडलेलं आहे त्यांनी, आणि कुंकू शोधून त्यांनी शोधून शोधून मारलेलं आहे, जे हिंदू असेल त्यांना मारलेलं आहे आणि आमच्या ज्या महिलांचं कुंकू पुसलेलं आहे त्याबद्दल या पाकिस्तानचा निषेध आहे. आणि या पाकिस्तानला पाठीशी घालणाऱ्या मोदी सरकारचा निषेध करतो की त्यांनी शपथ घेतली होती की सिंदूर पहलगामचं त्यांनी सिंदूर अभियान असं उभं केलं आणि ते सिंदूर अभियान शब्द देऊन आज पाळलं गेलेलं नाही. या पाकिस्तानला पाठीशी घालून त्यांनी मॅच खेळण्यासाठी आपल्या देशाशी त्यांनी त्यांना संमत दिलेली आहे, ती संमतीला आम्ही विरोध करतोय. आणि आमची इच्छा आहे की ह्या देशात त्यांनी मॅच खेळू नये पाकिस्तानने आणि पाकिस्तानला दूर करावं आणि पाकिस्तानने केलेल्या भ्याड हल्ल्याचं त्यांना उत्तर द्यावं असं आमची सरकारकडून अपेक्षा आहे. पण त्यांनी आमच्या अपेक्षाचा भंग केलेला आहे आणि आमच्या महिलांचं कुंकू उजाडलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आज जाहीर निषेध करतो आणि माझं कुंकू माझा देश ही आम्ही शपथ घेतो आणि आम्ही या मोदी सरकारचा जाहीर निषेध करतो.
हे आंदोलन माझं कुंकू माझा देश, आमच्या केंद्र सरकारच्या मोदी सरकारचा जो निर्णय आहे, पाकिस्तानमध्ये पाकिस्तान आणि क्रिकेटचा मॅच खेळण्याचा जो निर्णय आहे, या निर्णयाला आमचा राज्यव्यापी विरोध आहे. आमच्या उद्धव साहेबांच्या शिवसेनेप्रमाणे आम्हाला या याचा निषेध करायचा आहे. ज्या भ्या पहलगाम भ्याड हल्ल्यामध्ये हिंदुस्थानी आपल्या हिंदू लोकांना विचारून विचारून त्यांचा त्यांचा भ्याड असा क्रूर प्रमा क्रूर याने त्यांची हत्या केली गेली आणि त्यां आमच्या बंधू, आमच्या भगिनी, त्यांची मुलं बाळं यांना पोरकं गेलं आणि वारंवार आपल्या देशावर भ्याड हल्ला करणाऱ्या या पाकिस्तानबरोबर आमच्या क्रिकेट मॅच होता कामा नये, याला आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा आमचा नि-, जाहीर निषेध आहे. आणि हा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व जमलेलो आहोत. हा, हा हे आंदोलन राज्यव्यापी आहे. आम्हाला कोणत्याही परिस्थितीत पाकिस्तानची क्रिकेट खेळलेलं चालणार नाही आहे. ज्याने आमच्या देशाला आमचं वारंवार आमच्या पोरकं केलेलं आहे, वारंवार भ्याड हल्ले केलेले आहेत, अशा या केंद्र सरकारने असा निर्णय घेतला. या निर्णयाचा आम्ही जाहीर सर्व महिला आघाडीच्या वतीने निषेध करत आहोत आणि हे असं झालंच झालं नाहीच पाहिजे. आणि त्या, त्यामुळे आम्ही हा निषेध म्हणून हे कुंकू आम्ही मोदींना परत करत आहोत, कारण त्यांनी आमच्या या कुंकवाचा मान राखलेला नाही आहे. त्यामुळे आम्हाला हे कुंकू त्यांना परत करायचं आहे.
A M news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.